भारताने थोड्याच दिवसापूर्वी युरोपीय युनियन बरोबर फ्री ट्रेड समझोता केला होता. आतापर्यंत मगरुरीने वागणाऱ्या अमेरिकेला यामुळे चिंता वाटणं स्वाभाविक होतं. जाणकार आणि तज्ज्ञ लोक तेव्हाच म्हणत होते की आता अमेरिकेबरोबर आपला व्यापारी करार होणारच. अमेरिकेनं अव्वाच्या सव्वा म्हणजे 50% आयात शुल्क लावलं तरीही आपण गप्प होतो, पण आपण अमेरिकेसमोर कोणत्याही प्रकारे झुकण्याचं मान्य केलं नाही. बहुतेक त्याचमुळे अमेरिकेला आता व्यापार करार करणं गरजेचं वाटलं असावं, कारण नेहमी आगाऊ घोषणा करणाऱ्या ट्रम्पनं यावेळी तेच केलं. 72 वेळा ऑपरेशन सिंदूर आपणच थांबवलं अशी दर्पोक्तीयुक्त घोषणा करणाऱ्या ट्रम्पने सर्वप्रथम 50% असलेल्या टॅरिफ कर म्हणजेच आयात शुल्क 18%वरती आणलं. परंतु ट्रम्प म्हणजे शेवटी ट्रम्पच आहे. आपण जणू काही मेहरबानी करतोय अशा थाटात अमेरिकेनं टेरिफ दरात कपात केली आहे असं भासवण्याचा त्यांचा इरादा स्पष्ट झाला. ट्रम्पच्या मते भारत आता रशियाकडून तेल खरेदी करणार नाही, अमेरिकेच्या सामानावरती टॅरिफ लावणार नाही आणि महत्त्वाचं म्हणजे भारत अमेरिकेकडून 500 अब्ज डॉलरचा माल खरेदी करेल. भारत काय करणार आहे हे ट्रम्प सांगतात, पण आपल्याकडून कोणत्याही प्रतिक्रिया व्यक्त होत नाहीत. रशियाकडून मिळणारं स्वस्त तेल खरेदी न करता रशिया हाच भारताचा जुना मित्र आहे. 1971 साली अमेरिकेनं पाकिस्तानला भारताविरुद्ध लढाईत मदत केली होती. आता पाकिस्तानचा सेना प्रमुख मुनीर ट्रम्पच्या मांडीवरती बसला आहे. आजही रक्षा सामग्रीच्या बाबतीत रशियाच आपल्याबरोबर राहील असं दिसून येत आहे. आता सध्याची आपली अमेरिकेतून होणारी आयात साधारणपणे 45 अब्ज डॉलरची आहे. भारताची निर्यात 80 अब्ज डॉलरच्या वर आहे. पण ट्रम्पच्या आताच्या म्हणण्यानुसार भारत 500 अब्ज डॉलरचं सामान अमेरिकेतून आयात करणार आणि त्यावरती शून्य टेरिफ राहील. अमेरिकेच्या शेती मंत्रालयात असलेल्या ब्रुक रोलिन्स या बाईने ट्रम्पला धन्यवाद दिला आहे, कारण या निर्यातीमुळे अमेरिकेचा शेतकरी मालामाल होईल असं तिचं म्हणणं आहे. तिकडे आपल्या पंतप्रधानांनी भारतीय शेतकऱ्याचा जराही नुकसान होणार नाही अशी ग्वाही दिली आहे. त्यातल्या त्यात अमेरिकेतून येणाऱ्या सामानावरती 20 ते 70% असलेलं आयात शुल्क ट्रम्पच्या म्हणण्याप्रमाणे शून्य होणार आहे. एकूणच आता भारताने काय करावे हे सध्या ट्रम्प सांगत आहेत. मग प्रश्न असा येतोय की आधीच श्रीमंत असलेल्या अमेरिकेला अधिक श्रीमंत करावे आणि अमेरिकेच्या आणि भारताच्या शेतकऱ्यांनी धुळघाण करावी असं ट्रम्पचं गणित आहे. या बाबतीत 2 दिवस होऊनही आपल्यातर्फे स्पष्टपणे काहीच का सांगता येत नाही हे मात्र न सुटणारं कोड आहे. काहीही झालं तरी ट्रम्पला भारताने कुठून काय खरेदी करावे हे सांगण्याचा अधिकार कोणी दिला आहे? ट्रम्पच्या म्हणण्यानुसार त्यांच्या ज्या काही घोषणा आहेत त्या भारताच्या सार्वभौमत्वावर प्रहार करणाऱ्या आहेत. तेल खरेदी आणि कृषी मालाच्या बाबतीत आपल्या सरकारने लवकरात लवकर स्पष्टीकरण देणं अत्यंत गरजेचं आहे. पूर्वी फायद्यात असणारी अमेरिकेसोबतची आयात निर्यात जर आपल्या भारताच्या दृष्टीने तोट्यात जात असेल तर अशा आतभट्ट्याचा व्यवहार आपण का करावा? बेफिकीर आणि लहरी ट्रम्पची हाडेलपी आपण का सहन करावी आणि आपल्या देशातील शेतकऱ्यांना आपण वाऱ्यावरती का सोडावं? हे सर्व प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. आपले सरकार या बाबतीत नक्कीच गांभीर्यानं विचार करेल यात शंका घेण्याचं कारण नाही.